श्रीगोंदा तालुक्यातील अजनुज येथील शेतकऱ्यांनी आज पंधरा मेला पुण्यातील सिंचन भवन येथे आमरण उपोषण केलं. यावेळी दिलेल्या निवेदनात शेतकऱ्यांनी म्हटलं आहे की उजनी प्रकल्पामध्ये संपादित झालेल्या वडिलोपार्जित जमिनीमध्ये उजनी जलाशयाचे पाणी कधीच नसते. या जमिनीमध्ये कोणतेही कायदेशीर हित संबंध नसताना बेकायदेशीररित्या अतिक्रमण करून दुसरे शेतकरी पिके घेत आहेत. हे अतिक्रमण हटवण्यासाठी शेतकरी पुण्यातील सिंचन भवन येथे उपोषणाला बसले आहेत.
आमचा हा लढा वीसशे बावीस पासून सुरू आहे. आम्ही सर्व मूळ प्रकल्पग्रस्त असल्यामुळं आमचे ज्या भूसंपादित झालेले क्षेत्र आहे या क्षेत्रावरती इतर प्रेत इसम हे अतिक्रमण करतात आणि मूळ मालकाला त्या क्षेत्रापासून शासनाचा नियम असताना सुद्धा किंवा क्षेत्र हे मूळ मालकाला खाण्याचा अधिकार असताना प्रेत इसम त्या ठिकाणी ते क्षेत्र वहिवाट करतात. तरी आम्ही आता ही आमची चौथी पाचवी वेळ आहे उपोषणाला बसण्यासाठी. श्रीगोंदा तहसील कचेरी या ठिकाणी आम्ही नऊ दहा दिवस उपोषण केलं. सर्व या ठिकाणी शासनानं त्या भूसंपादित झालेल्या क्षेत्राची मोजणी केली आहे, हद्दी पुन्हा फिक्स केलेल्या आहेत. त्यावर या दोन्हीपैकी एक कुठलंही केलं तरी ते आम्हाला मान्य राहील, परंतु असा कुठलाही शासनाचा नियम नाही की एक शेतकऱ्याचे भूसंपादन करायचं आणि दुसऱ्या शेतकऱ्याला ते कसल्यासाठी द्यायचं. असं जर असेल तर या ठिकाणी आम्ही लढा देत असताना निश्चित आमच्यामध्ये न्यूनगंड तयार होतो की शासन निश्चितप्रमाणे या ठिकाणी चोराला निश्चितप्रमाणे पाठीशी घालण्याचं काम करतंय का काय, असा विचार या ठिकाणी आमच्या मनामध्ये येतो. कारण आम्ही कुठलेही मोठे राजकीय हे नाहीत, एक सर्वसामान्य शेतकरी आहोत आणि या ठिकाणी याला वेगळं राजकीय वळण मिळता कामा नये. आणि आम्हाला अधिकाऱ्यांच्या बोलण्यातून येतं की या ठिकाणं तुमचं राजकीय द्वेषापोटी काही कामं अडवली जातात, तर तसं न करता आम्हाला सर्वच राजकीय नेते सन्मानपूर्वक आहेत आणि सगळेच आमच्यासाठी सारखे आहेत, तरी आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सर्व शासनाला विनंती करतो.